सकाळी वॉक करायला आलेलो आहे. बऱ्याच दिवसांनी आलो आहे आज आम्ही. मिस्टर आणि मी दोघं पण येतो वॉक करायला आलो आहे. थंडी पण आहे थोडी, थोडीफार थंडी आहे.
बघा आज आज झाडाला बघा दोन फुलं आलेली आहेत आज. दोन नाही तीन आलेत. मस्त फुलं आले, तीन फुलं आलेली आहेत झाडांना आज. खूप छान. झाडांना झालं, आम्ही गेलो होतो त्यामुळे दोन दिवस पाणीच नाही झाडांना मिळालं. आता जराशी झाडं बावलेत, पाणी घातल्यावर चांगली होती मग टवटवीत. इथे बघा काळ्या मुंग्या आल्यात, काळ्या मुंग्या आल्यात ह्या बघा. हे माझं कढीपत्त्याचं झाड आहे, आता याला कढीपत्त्याला आलेत. त्याला ते ग्रीन टीचं पाणी घालते ना, त्यामुळे जरा चांगलं झालंय आता ते झाड. चला आता मी आंघोळ करून आता टिफिन बनवायला सुरुवात केली. दोडक्याची भाजी आणि चपात्या बनवल्या आणि मिस्टरांचा टिफिन पॅक करून मिस्टरांना दिला, कारण का मिस्टरांना आज लवकर जायचं होतं, तर बाय करतायत. मग ते निघाल्यानंतर मी सरळ किचनमध्ये आली आणि ती भांड्यांची जाळी, भांडे ठेवायची ना, ती जाळी इतकी चिकट चिकट झाली होती, ती घासायला चालू केली.
बाय.
इतका वेळ लागला मला ती घासायला, खूप वेळ लागला. चिकट चिकट होतं ते, कात्याने याने सर्व घासून घासून स्वच्छ केली तिला. थोडीशी चा-, निघाली आहे, चांगली निघाली, स्वच्छ निघाली. मग गॅस ओट्यावर शेगडी बिगडी सर्व जाळ्या त्या सर्व साफ करून घेतल्या. आणि आज मी गॅस किचनमधले डब्यांच्या खालचे पेपर वगैरे सगळे चेंज केले. थोडंसं जे इकडचं तिकडे असं सगळं जरासं अदली बदली केलं. जिरा राईच्या भरण्यात संप-, संपलं होतं ते पण मी लगेच मी घासून टाकले पटापट, ती पण भांडी घासून टाकली. आणि मग आज, आज जरासा मूड आला होता म्हणून आज माळा पण साफ करायचा साफ केला.
तेलाच्या किटल्या त्याच्यामध्ये ठेवलेल्या, आता ट्रे होता एक जुना, त्याचा काहीतरी वापर होईल, नाहीतर वापरतच नव्हते तसं पण पडूनच होतं.
तेलाच्या किटलीच्या बुदल्यांखाली आज ट्रे ठेवला, एक होता ना माझ्याकडे ट्रे, तो किती दिवस वापरतच नव्हते, तो पण ठेवला. आज मूड आला म्हणून सर्व स्वच्छ करायला चालू केलं. कधी कधी असा मूड येतो आपल्याला, बरं वाटतं. हे पेपर पण मी बदली केले आणि दुसरे पेपर घातले त्याच्या खाली.
असं ठेवलं थोडंसं, जरा डबे बिबे पुसून घेतले आहेत थोडंसं.
मूड आला की आपल्याला करायला पण जरासं मजा वाटते करायला, नाहीतर मग कधी कधी आपल्याला ते करायला कंटाळा येतो.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्व? मी खूप दिवसानंतर व्लॉगमध्ये येते. ॲक्च्युली मी काल पण थोडी आजारी होती. त्याच्या आदला दिवस थंडीने माझी थोडी चिडचिड वगैरे झाली होती. बट आता मी परत आली आहे. तर मी तुम्हाला संध्याकाळी पण दिसते. आता मी जाताना सर डेलीचं routine झालं की मी तुम्हाला सकाळी जाताना दिसते, मग संध्याकाळी घरी आल्यावर दिसते. तर मी ट्राय करेन की मी जास्तीत जास्त यायला ट्राय करीन ब्लॉगमध्ये मम्मीच्या. बट हा मम्मीचा ब्लॉग आहे. आणि कसे आहात तुम्ही सर्व? मी आता ब्रेकफास्ट केला. मी आता ॲपल आणि कॅरेट्स खाल्ले. ज्यूससाठी सगळं नव्हतं म्हणून मम्मीने फक्त ॲपल आणि कॅरेट्स दिले. आता मी निघेन आणि मग आपण भेटू संध्याकाळी ॲज युजल. बाय.
चला, सकाळपासून कोणालाही गुड मॉर्निंग बोलली नाही. सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आता साडे दहा वाज सव्वा दहा वाजत आले आहेत. भूमी चालली आहे आणि मी सकाळपासून गुड मॉर्निंग केलंच नाही. सकाळपासून कामं चालू होती, अजून आहेत आता थोडी कामं. मार्केटला पण जायचं आहे मला. चला मग भेटू पुन्हा. पूर्ण घर एकदम स्वच्छ चकचकीत झाले. किचन. मार्केटवरनं भाजी काय काय आणली दाखवते. ही पालक आणली, साफ करायला हवी पालक. हे बीट आणलेत, ही वांगी आणली आहे, कारली आणली आहे, हे बीट आहेत आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. आणि हे हे आलं आणि मिरच्या आहेत. या मिरच्या ब भरून बनवायसाठी बघू आता कशा बनतात त्या. जास्त आणल्या नाहीत, कोण जास्त खात नाही त्यामुळे. हे आलं आहे. हे गाजर आणलेत, भूमीला पाहिजे आहेत आता त्याच्यासाठी. हे गाजर, हे किवी, मी डाळिंब आणि हे तेंडली हे सर्व धुवून भाज्या भर सगळं धुवून ठेवल्या होत्या. आता त्या वाळ्यात आता लगेच जाग्यावर सगळं गेलं ना की बरं पडतं. नंतर नंतर मग कंटाळा येतो सगळं ठेवायला. आता आहे सुकले व्यवस्थित आपलं आपलं सगळं जाग्यावर ठेवते. मी हे डबे आहेत ना ते ऑनलाईन मागवले होते. मला वाटतं मी अमेझॉनवरून मागवले होते. झाले आता एक दीड वर्ष झाले माझ्याकडे आहेत. चांगले आहेत ते डबे. कारली वगैरे सर्व काय मी भरून ठेवते. चार सहा डबे आहेत माझ्याजवळ. सहा डब्यांमध्ये राहतात. आता एका डब्यामध्ये मला वाटतं आलं आहे माझ्याजवळ अगोदरचं, आणि एकामध्ये काहीतरी कोणती तरी भाजी एक आहे त्याच्यामध्ये. हे सर्व आता नवीन आणलेली भाजी, टोमॅटो आहे, टोमॅटो सॉरी टोमॅटो होते. सर्व नवीन भाजी आणलेली ती सर्व भरून फ्रीजमध्ये चांगलं व्यवस्थित अरेंज करून ठेवते. मग ती चांगले धुवून वगैरे ठेवले तर पटकन ते इझिली सकाळी आपल्याला गडबड होत नाही, कामाला येतात.
आणि पालक आहे ते पण घेते पालक.
ती पालक होती, पालक पण साफ करून ठेवली, स्वच्छ करून ठेवली. आता मी मिस्टरांची फरमाईश होती आज मटण बनव म्हणून, तर आज मटण बनवते. मटण स्वच्छ धुवून घेते, मटणातलं सर्व पाणी काढून घेते. हे बघा, इथे पाणी गरम करायला ठेवते मटणामध्ये घालायला, आणि इथे हे कुकर पण गरम करायला ठेवून देते. आता फोडणीसाठी कांदा चिरते. कुकरमध्ये मी तेल घालते थोडंसं, जरा जे मटण आहे म्हटल्यावर थोडं जरासं जास्त तेल घालते. त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा टाकते. आणि ह्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकूया मटणामध्ये. हळद, हा कोल्हापुरी घाटी मसाला, काळा मसाला दोन चमचे, कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर आणि हा मालवणी मसाला एक दीड चमचा.
मीठ घालून त्याला मी चांगलं असं हाताने मॅरिने सगळा म मसाला मटणाला चोळून व्यवस्थित मिक्स करून घेतला. आणि मग वरती कोथिंबीर होती, ती कोथिंबीर पण चिरून बारीक चिरून घातली. छान लागते कोथिंबीर पण त्याच्यामध्ये. आणि पाणी उकळतच होतं इकडे. तेल घातलं होतं, तेलामध्ये मटण फोडणीला घातलं. ते मगाची क्लिप हे नाही झाली, ती दाखवता नाही आली. कांदा घातला पहिल्यांदा तेलामध्ये आणि ते कांदा हे झाल्यावर शिजल्यावर मग हे लावून आपलं मटण घालून हलवलं चांगलं. आणि बिना पाणी घालायच्या अगोदर त्याला एक कुकरचं झाकण लावून मी जरासं वाफ वाफ काढली एक. लगेचच पाणी वतायचं नाही तर मग मटण असं कचट कचट वाटतं. त्यामुळे पहिल्यांदा मी त्याला वाफ काढली आणि नंतर मग मी पाणी व वतलं त्याच्यामध्ये आणि मग त्याला दोन शिट्ट्या काढायसाठी मी ठेवून दिलं. मटणाच्या वाटणासाठी दोन लसणीच्या गड्डे घेतले, दोन कांदा घेतला आणि एक थोडंसं खोबरं घेतलं, फुटाण्याची डाळ, हे आपला तेजपत्ता, धणे, तीळ, फुटाण्याची डाळ, दगडी फूल, मसाला वेलची, काळं मिरी आणि थोडंसं दालचिनी, हे सर्व मसाला बनवायसाठी मी घेतलं. सुका मसाला, गरम मसाला. असं खोबरं पहिल्यांदा मी भाजून घे घेते. खोबरं भाजून घेतल्यानंतर नं बाकीचं कांदा, लसूण वगैरे सगळं भाजून घेतलं. आणि मग कढई खूप गरम झाली होती, मग त्याच्यामध्येच मसाला भाजून घेतला, नाही तर जळून जाईल ना म्हणून सगळं मसाला भाजून घेतला. पहिल्यांदा मी सुकं खोबरं बारीक करायला घेतलं. सुकं खोबरं बारीक झालं त्याच्यामध्ये नंतर मी ते गरम मसाले टाकले, का तर नाहीतर ते वाट बारीक होत नाही ना सगळं एकत्र घातल्यावर म्हणून. नंतर मी त्याच्यामध्ये हे गरम मसाले टाकले बघा. आणि मग ते वाटून झाल्यानंतर मग बाकीचे सर्व मसाले घालून थोडंसं पाणी घालून मी ते त्याचं चांगलं वाटण बनवून घेतलं. मिक्सरला बारीक असं छानपैकी त्याचं वाटण बनवून घेतलं मी. मग मस्त बारीक झालं तरच मटणाची आमटी पण छान होते त्याला, मग बरी होते. मग हे सगळं घालून मी पाणी थोडंसं टाकून एकदम बारीक वाटून. मी कोल्हापूरचे असल्यामुळे आम्हाला झणझणीत जरा तिखटच लागतं. कोल्हापुरी कोल्हापुरी मटण रस्सा बनवते मी आज. पाणी वगैरे घालून त्याच्यात आता जरा वाटते मी बारीक करून. आणि मग मी हा मसाला सगळा ते तेल मट घालून त्या तेलामध्ये तो चांगला परतून घेणार मसाला मी. मग तेल गरम झालं, मग त्याच्यामध्ये जरासा लाल मिरची पावडर टाकली, कारण त्याला जरासा असा तवंग यायला पाहिजे ना, कटी यायला पाहिजे म्हणून. मग आणि मसाले टाकून मी त्याला परतून चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेणार. आणि मग त्याच्यामध्ये थोडा आपल्याला मसाले अजून थोडंसं ॲड कुणाला आपल्या आवडीनुसार, आता आम्हाला तिखट आवडतं तर आम्ही आमच्या आवडीनुसार तिखट थोडंसं जास्त स्पायसी बनवतो, कुणाला कमी आवडतं तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार तसं तसं बनवावं. चांगलं हलवून हलवून मसाला चांगला भाजून त्याला तेल सुटायला पाहिजे, तर ते तेला मसाल्याला खूप तल तेल सुटल्यानंतर चांगलं सुटलं तर मसाला चांगला भाजला तर मटणाची मटणाचा रस्सा खूप छान लागतो. मी त्याच्यामध्ये आता मटण मसाल्याचं पाकिट आहे ना त्यातलं अर्ध पाकिट घातलं आणि मग ते पण घालून मग चांगलं मिक्स करून घेतलं मसा मसाला मी. आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिर अजून थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, कारण थोडं आम्हाला स्पायसी आवडतं ना त्यामुळे. मीठ वगैरे आपल्याला पाहिजे तसं त्या आवडीनुसार मी मीठ मगाशीच घातलं होतं ना, त्यामुळे मीठ काय मी जास्त घातलं नाही आता परत. लागलंच तर नंतर थोडंसं टेस्ट करून वरून मी मग मीठ घालेन. आता ह्याला मी चांगलं तेल सुटेपर्यंत परतून परतून घेते आणि मग ह्याच्यामधला जरासा कट आहे ना तो पण टाकते. मग ह्याला मसाल्याबरोबर हे चांगलं शिजतं ना, मग छान मसाला एकत्र छान मिक्स होतो आणि खूप छान लागतं. मग ते हा मसाला चांगला भाजून तेल सुटेपर्यंत चांगलं त्याला हे झाल्यानंतर आपण हा मसाला मत म्हणजे मी कुकरमध्ये मटण करायला घेतले ना त्याच्यामध्ये नंतर मी तो घालणार मसाला. आता त्याला चांगलं थोडंसं वाफ यायला देणार आणि नंतर तो शिजलेला बघ बघणार नंतर उघडून आणि मग तो त्याच्यामध्ये एका पळीने मग त्याच्यामध्ये टाकून घेते मग मसाला. आणि नंतर जे काही सर्व मसाला घातल्यावर जेवढं आपल्याला पाणी पाहिजे, आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्या त्या हिसाबाने मग आपण आपल्याला हवं तसं त्याची क्वांटिटी बनवू शकतो. बघा किती छान कलर मस्त कट आलाय त्याला, मस्तच कट.
आलेला आहे.
तेवढा आम्ही भरपूर अति तेल नाही वापरत, पण मटणाला तर थोडंफार तेल लागतंच. कोथिंबीर घातली बघा आणि छान झाले. भाकऱ्या पण बनवल्या मी आणि मस्तपैकी आज मट गावरान मटणाचा रस्सा, कोल्हापुरी मटण, भाकरी रेडी झालं बघा. मी ता थाळी पण मस्तपैकी तयार केली. भात, लिंबू, कांदा, भाकरी आणि मटणाचा रस्सा आणि खूप छान एवढं टेस्टी झालं होतं ना, खूप सुंदर मस्त लागत होतं, खूप छान झालं होतं. चला मग आता ह्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. चला सर्वांना बाय, गुड नाईट.